दादा, काय प्रतिक्रिया आहे? प्रकाश आंबेडकरांना भेटायला आलात तुम्ही.
आयुष्यातला अतिशय चांगला क्षण आहे की इकडं मी पहिल्यांदा राजगृहामध्ये येतोय आणि मला खूप बरं वाटते की मी पहिल्यांदा इथं पोचतोय म्हणून.
पुणे लोकसभा वंचितकडून उमेदवार असणार?
आता पहिल्यांदा भेटू तर द्या मला. आता भेटण्यासाठी चालू. बाईट नको, मी परत आल्यावरती मला आतमध्ये पहिले मी
एक मिनिट. एक मिनिट, एक मिनिट.
साहेबांना, मला साहेबांना भेटू द्यात.
ऐका ना, पहिलं बाईट नको.
मला पहिल्यांदा
सर, पुढे इकडे.
मी लोकसभा लढणारच आहे. मला फक्त पहिले साहेबांना भेटू द्या, साहेबांना भेटून मला उशीर झालाय.
येतील.